हे
ये बस बस.
हे हे अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हरी हरी हो.
अहो काय सांगता नाईक?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत,
काय मांडली
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजानं युगत मांडली. बघा बघा बघा,
राजांनी? आता
शिवरायांनी
महाराजांनी.
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तोची भेन. हे शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. हरी हरी हो.
देवा नाईक, सुलूक होणार?
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
<laughs> अहो तुम्हासनी ठाव नाही असं झालंय वय नाईक.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता,
शिवरायांनी
आता महाराजांनी
राजांना काहीतरी
सिद्धीची आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला अरे कळे ना त्याला हो.